बोला.
माझ्या संदर्भात काल जी घटना घडली त्या घटना अत्यंत अत्यंत निंदनीय आहे. आणि मी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरलेला होता दोन वार्डामध्ये. दोन वार्डापैकी मला एका वार्डाची माघार घ्यायची ऑलरेडी आमचं ठरलेलं होतं माझ्या मित्र मंडळींचं. म्हणून ठरल्याप्रमाणे मी वार्ड नंबर 12ची माघार घ्यायला गेलेलो होतो नगर परिषदेमध्ये. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे पण कार्यकर्ते आणि इतर पक्षाचे भाजपचे पण कार्यकर्ते उपस्थित होते. परंतु मी यापूर्वी काँग्रेसमध्ये काम करत असल्याकारणाने राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांना ओळखतो नावानिशी. आणि मी जसं जिन्यातून वरती चढलो, चढल्याबरोबर त्यांनी मला शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे माजी विधानसभेचे उमेदवार खोडपे सर, दिलीप खोडपे सर, त्याच्यानंतर तालुकाध्यक्ष किशोर पाटील, काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष किरण राजमल पाटील व त्यांच्यासोबत असलेल्या इतर कार्यकर्त्यांनी सर्वप्रथम माझा एका बाजूने एक चार पाच कार्यकर्त्यांनी एक हात ताणला आणि दुसऱ्या चार पाच कार्यकर्त्यांनी एक हात ताणला आणि बाकीच्यांनी मला कमरेत पकडलं. मला तिथं स्थानबद्ध केलं, हरकत केलं आणि मला मागे पण पुढे पण जाऊ देत नव्हते. अशा परिस्थितीत माझा श्वास गुदमरला तरी देखील मला सोडण्यास ते तयार नव्हते. म्हणून मी विनवण्या करून खोडपे सरांच्या कानात सांगितलं की तुम्हाला जे हवं ते मी माघार घेतो, मला तुम्ही सोडा.
सर, जी धक्काबुक्की
त्यानंतर सरांनी मला सोडलं आणि पुढे माझ्यासोबत सर वार्ड नंबर 6ची हरकत घ्यायला सीओ समोर आले. आणि
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, धक्काबुक्की नेमकी तुम्हाला कोणी केली?
धक्काबुक्की ही जी आहे ना, ही राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सर्वांनी मिळून केली.
हां, ठीक.